नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपला सर्वांचं स्वागत करतो आमच्या एस आर जीनियस अकॅडमीमध्ये, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर आज आपण घेणार आहोत महावितरण महापारेषण भरती दोन हजार चोवीस अंतर्गत अंकगणित हा विषय. या अंकगणिताची आपण जी सिरीज सुरू के-, केलेली आहे त्या सिरीजमध्ये आज आपण प्रकरण घेणार आहोत गुणोत्तर व प्रमाण. अगदी साध्या आणि सोप्या भाषेत आणि तेवढ्याच कमीत कमी वेळात तुमचा वेळ पुरला पाहिजे या दृष्टीने कशा प्रकारे आपल्याला कमीत कमी वेळात ही उदाहरणं सोडवता येतील त्याविषयी देखील आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग गुणोत्तर आणि प्रमाण शिकूया. बघा काय म्हणतो पहिला प्रश्न, पहिला प्रश्नच राहील. ठीक आहे. आता गुणोत्तर कशाला म्हणायचे तर दोन किंवा दोन पेक्षा अधिक वस्तूची तुलना करणे म्हणजे त्या दोन संख्येचे गुणोत्तर. समजा मी म्हणालो की माझ्याकडे ए आणि बी ह्या दोन वस्तू आहेत, मग या दोन वस्तूचं गुणोत्तर काय होईल, एस बी किंवा ए छेद बी असं देखील म्हणतो आपण. हे दोन टिंब म्हणजे गुणोत्तराचं चिन्ह आहे, एस बी असं म्हणतो आपण, है ना. किंवा गुणोत्तराची व्याख्या करता झाली तर काय म्हणेल, एक संख्या दुसऱ्या संख्येच्या किती पट आहे हे दर्शवणे म्हणजे देखील गुणोत्तर आहे. एवढ्या दोन व्याख्या एकच आहे, पण मी थोडंसं वेगवेगळ्या शब्दात लिहिली. तर आता बघा, मी माझ्याकडे म्हणालो ए बी सी डी ह्या चार संख्या प्रमाणात आहेत. आलं लक्षात. आता मग काय होतं माहितीये का, ए आणि डी ला अंत्यपदे म्हणूया, शेवटची पदे म्हणजे अंत्यपदे, बी आणि सी ला मध्यम पदे म्हणूया, हो की नाही. म्हणजे जेव्हा चार संख्या प्रमाणात असतात, हो की नाही, तेव्हा पहिली संख्या गुणिले छेदाला दुसरी संख्या बरोबर तिसरी संख्या छेदाला चौथी संख्या, असं होते. जर चार संख्या प्रमाणात असतील तर काय होईल, ए बाय बी बरोबर सी बाय डी. म्हणजेच काय लिहिता येईल याला, तिरपा गुणाकार केल्यावर काय होईल, ए गुणिला डी बरोबर बी गुणिला सी. आणि ए आणि डी काय आहेत आपली अंत्यपदे, बी आणि सी काय आहेत मध्यमपदे. म्हणजे आपण काय शिकलो माहिती याच्यावरनं, जेव्हा चार संख्या प्रमाणात असतात तेव्हा अंत्यपदाचा गुणाकार हा मध्यपदाच्या गुणाकारा एवढा असतो, हो की नाही. अंत्यपदाचा गुणाकार हा ए डी बरोबर किती, बी सी. आता ही चार पद आहेत, यापैकी तीन पद दिले असतील, एक पद काढता येतं तुम्हाला. बघा ए जर विचारला तर बी सी भागीला डी करा, ओके नाही? डी विचारला तर बी सी भागीला ए करा, बी विचारला तर ए डी भागीला सी करा आणि सी विचारला तर ए डी भागीला डी करा. आलं लक्षात? हे कधी पण ह्या चार संख्या प्रमाणित असतील तेव्हा, हो ना? आलं एवढं लक्षात? चार संख्या प्रमाणात असतानाच. आता बघा बघा आता काय म्हणालो मी, हे घेऊ. जर ए बी आणि सी ह्या तीन संख्या परंपरित प्रमाणात असतात, काय असतात? परंपरित प्रमाणात आहे. ओके नाही? आता परंपरित प्रमाणात आहेत म्हणजे काय होतं माहिती आहे का? पहिली संख्या दुसरी संख्या पहिलीच्या छेदाला आणि तिसरीच्या अंशाला असतं, म्हणजे दोन वेळेस येते. ओके नाही? मधली संख्या ही पहिल्या गुणोत्तराच्या छेदाला आणि दुसऱ्या गुणोत्तराच्या अंशाला येत असतं. आलं लक्षात? मग आता बघा या ठिकाणी ए आणि सी ही काय झाली? अंत्यपदे, आणि बी काय झाला? मध्यम पद. म्हणजे या ठिकाणी तिरपा गुणाकार केला तर काय होईल? बी गुणीला बी, बी वर्ग बरोबर ए सी. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल, जेव्हा तीन संख्या परंपरित प्रमाणात असतात तेव्हा मध्यम पदाचा वर्ग हा अंत्यपदाच्या गुणाकारा एवढा असतो. आलं लक्षात तुमच्या? अंत्यपदा जर या ठिकाणी आपल्याला काय काढायचं, मध्यम प्रमाणपद काढायचं, त्याचा वर्ग बरोबर ए सी. जर ए काढायचं प्रथम प्रमाणपद काढायचं असेल तर बी वर्ग बाय सी आणि तृतीय प्रमाणपत्र पद काढायचं असेल तर बी वर्ग बाय सी असं आपल्याला करता येईल. आलं लक्षात तुमच्या? हे तेवढंच महत्वाचं आहे. आपल्याला गुणोत्तर आणि प्रमाणाचा हा बेसिक पाया आहे. चार संख्या प्रमाणात असतील तर काय होईल, दोन संख्या प्रमाणात काय असतील तर काय होईल. चला तर मग या समोर काय आहे बघूया. बघा यार, बरं चला बरं चला बघा, हे असं आहे ना, नवास पंधरा बरोबर यक्सास सत्तरच आहे ना. बघा यालाच काय लिहिता येईल माहितीये का, नऊ छेद पंधरा बरोबर यक्स छेद सतरा सत्तर, हो ना, असं लिहिता येईल. आता जर तिरपा गुणाकार केला तर काय होईल, नऊ असं लिहू ना तुम्हाला समजण्यासाठी, यक्स बरोबर नऊ गुणिला सत्तर. आता पंधरा गुणिला आहे तर भागीला जाईल, मग काय होईल, नऊ गुणिला सत्तर भागीला पंधरा, तीन त्रिक नऊ, तीन पाची पंधरा आणि पाच एक पाच, किती उरले दोन पाच चोक वीस, म्हणजे तीन गुणिला चौदा बरोबर किती बेचाळीस.
पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. आता काय करायचं मग अशा वेळेस डायरेक्टच या नऊचा आणि सत्तरचा गुणाकार करा. नऊ सात त्रेसष्ट, हो ना, नऊ सात काय केलं मी, नऊ गुणिला सत्तर भागीला काय पंधरा, ओके नाही. अंत्यपदाचा गुणाकार भागीला ए गुणिला डी भागीला बी. हा, आता याने याला नऊ सात त्रेसष्ट करूया, भागीला पंधरा, पंधरा चौक साठ, दोन उरले पंधरा दोन्ही तीस. तर एवढं शॉर्टकटमध्ये तुम्ही हे गणित करू शकता. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित होतं, हो ना. चला तर मग समोर बघूया. नऊ व बाराचे तृतीय प्रमाणपद काढा, म्हणजे नऊ ए ए बरोबर नऊ, बी बरोबर बारा आणि सी बरोबर किती काढायचंय ना आपल्याला तृतीय प्रमाणपद, हो ना. मग आता काय म्हणालो आपण, सी काढताना एकशे चौवेचाळीस भागीला नऊ आणि सोळ नऊ चौवेचाळीस. मला माहित होतं प्रथम पद किंवा द्वितीय तृतीय पद काढताना आपण मध्यम पदाचा वर्ग करतो, नऊ न भागतो, असं करतो ना आपण. काय आपल्याकडे बी वर्ग बरोबर ए सी, आपल्याला सी काढायचं आहे ना, मग काय होईल बाराचा वर्ग बरोबर नऊ गुणिला सी, मग सी बरोबर एकशे चौवेचाळीस भागीला नऊ, हा बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि सोळ नऊ चौवेचाळीस, असं एवढं सोपं होतं. आलं लक्षात? अशा प्रकारे आपल्याला हे कमीत कमी वेळात करता येईल. त्यानंतर बघा आता काय होईल, तेरा पाचशे पंधराशे पाच सात तीन चौक बारा एक तेरा, एकशे पस्तीस पर्याय क्रमांक तीन. इथे काय केलं मी बघा, हा छत्तीस हा बाराच्या किती पट आहे, तीन पट. मग या पंचेचाळीसचे तिप्पट करा ना, तीन पाचशे पंधराशे पाच हातचाला एक, तीन चौक बारा एक तेरा, एकशे पस्तीस झालं का. बघा आपण काय करत आलो, बारा छेद पंचेचाळीस बरोबर छत्तीस छेद, मग काय होईल बारा गुणिला या बरोबर छत्तीस गुणिला असं होईल. आता हा बारा गुणिला आहे तर छेदाला जाईल ना, यक्स बरोबर काय होईल छत्तीस गुणिला पंचेचाळीस बरोबर बारा आणि बारा त्रिक छत्तीस, आपल्याकडे काय उरला तीन गुणिला पंचेचाळीस, तीन पाचशे पंधराशे पाच हाताला एक, तीन चौक बारा एक तेरा, पर्याय क्रमांक तीनचा अचूक उत्तर होईल असं. ओके नाही. अशा प्रकारे ह्या शॉर्ट ट्रिक समजून घ्या तुम्ही, जेणेकरून तुमचा परीक्षेत खूप मोठा वेळ वाचेल. आणि केवळ या ट्रिक्स लक्षात ठेवून जमणार नाही, ट्रिक्स तेव्हाच लक्षात राहतील की जेव्हा तुम्ही याच्यावरची अनेक अनेक उदाहरण करा, हो की नाही. एक अन दोन, आता तुम्ही समजा आज जर माझी ट्रिक बघितली तर तिला जर तुम्ही आठ दहा दिवस गॅप दिला तर राम बरोबर, तर ती पुन्हा आठवणारच नाही. त्याच्यामुळे खूप प्रॅक्टिस करा, म्हणजे ती खूप काळ टिकेल, चिरकाळ टिकेल. हा चला, एक्क्याऐंशी एकसष्ट बरोबर किती, चौसष्ट म्हणजे किती, नऊ आणि आठ बहात्तर येईल. बरं, मी काय केलं माहिती आहे का, या ठिकाणी ह्या किती संख्या आहेत, ए बी सी ह्या तीन संख्या आहेत, म्हणजे तीन संख्या परंपरित प्रमाणात आहेत. आणि परंपरित प्रमाणात आहेत म्हणून काय होईल माहिती आहे का, मधल्या पदाचा वर्ग हा इतर दोन पदांच्या गुणाकारा एवढा असतो. एक्क्याऐंशी गुणिला चौसष्ट बी वर्ग बरोबर. मग इथंच असं लिहू ना, वर्ग आहे म्हणजे वर्गमूळ काढूया. चौसष्ट बरोबर किती, नऊ गुणिला आठ बरोबर किती, बहात्तर. मी काय केलं, मला माहित होतं हे तीन संख्या परंपरित प्रमाणात आहेत, तीनच दिल्यात आपल्याला, म्हणून काय करायचं माहिती आहे का, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ काढलं नऊ, चौसष्टचं काढलं मी आठ, आठी आठी चौसष्ट, या दोघांचा गुणाकार केला किती आला बहात्तर. म्हणजे आपलं मध्यम प्रमाणपद म्हणजे यक्स किती असायला पाहिजे, बहात्तर असायला पाहिजे. त्यानंतर बघा ए एक्स वर्ग आणि बी एक्स चे तृतीय प्रमाणपद किती. समजा मी तृतीय प्रमाणपद काय म्हणूया, वाय म्हणूया, तृतीय प्रमाणपद बरोबर. मग काय होईल, बी बी वर्ग बाय ए वर्ग, कुठे आहे पर्याय क्रमांक एक, बी वर्ग बाय ए वर्ग. आता कसं होईल माहित आहे का, मी काय म्हणालो तुम्हाला, हे मध्यम प्रमाणपद आहे, हे पहिलं आहे, तिसरं माहित नाही आपल्याला, वाय घेऊ. मग काय होईल, मध्यम प्रमाणपदाचा वर्ग बी वर्ग एक्स वर्ग बाय ए वर्ग एक्स वर्ग बरोबर काय होईल, बी वर्ग बाय ए वर्ग होईल की नाही, आलं की नाही. मग तृतीय प्रमाणपद काय आलं, मग आपलं बी वर्ग छेद ए वर्ग असं आपलं तृतीय प्रमाणपद आलं, हो की नाही. आता थोडंसं व्यवस्थित करूया. समजा प्रथम प्रमाणपद हे आहे ए वर्ग एक्स वर्ग, द्वितीय पद बी एक्स आणि तृतीय पद काय करू आपण वाय मानू, हो की नाही. आणि वाय करायचं आहे आपल्याला. मग आता काय होईल, मध्यम पदाचा वर्ग बरोबर प्रथम पद गुणिला काय तृतीय पद. हे झालं आपलं प्रथम पद, हे द्वितीय किंवा मध्यम पद आणि हे झालं आपलं तृतीय पद. मग आता वाय काढताना हा छेदाला जाईल ना, मग बी वर्ग एक्स वर्ग आणि छेदाला काय होईल ए वर्ग एक्स वर्ग. हा एक्स वर्ग एक्स वर्ग कॅन्सल, काय राहिला आपल्याकडे बी वर्ग बाय एक्स वर्ग. काय अवघड होतं, काहीही अवघड नव्हतं, हो ना, काहीही अवघड नव्हतं.
खुर्ची व टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर दोनास पाच आहे. जर टेबलाची किंमत पाचशे चाळीस रुपये आहे तर खुर्चीची किंमत, एका खुर्चीची किंमत किती? दोनशे सोळा असेल. दोनशे सोळा असेल. कसं केलं मी बघा, हा पाच म्हणजे किती? पाचशे चाळीस. या पाचने याला भागाबर किती आले? पाच एक पाच, शून्य पाच आठ चाळीस. आता या दोन न गुणा एकशे आठला दोनशे सोळा. कसं केलं मी? खुर्ची टेबल, हो की नाही? आता खुर्ची आणि टेबलाचं गुणोत्तर किती आहे? दोनास पाच. आपल्याला टेबलाची किंमत किती दिली? पाचशे चाळीस. याला भागा ना मग तुम्ही, पाच एक पाच, शून्य पाच आठ चाळीस. मग एकशे पाच गुणीला एकशे आठ बरोबर पाचशे चाळीस. मग दोन गुणीला एकशे आठ बरोबर किती? दोनशे सोळा. आलं की नाही लक्षात? तर एका खुर्चीची किंमत किती आहे? दोनशे सोळा असं आपल्याला म्हणता ना. त्यानंतर बघा, दोन वर्तुळाच्या त्रिज्यांचे गुणोत्तर दोनास तीन आहे तर त्याच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती? फटकन चारास नऊ. आलं लक्षात तुमच्या? चारास नऊ हो ना. बघा आता काय होतं माहिती आहे का, वर्तुळाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या त्रिज्येच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढे असते, हो की नाही? क्षेत्रफळ विचारलं तर त्रिज्येचा वर्ग करायचा आहे. मग त्रिज्या कोणती आहे आपली? दोनास तीन आहे त्याचं गुणोत्तर, याचा वर्ग बरोबर किती? चारास नऊ. मला माहित होतं म्हणून मी असं केलं. आता बघा, आपण जर असं म्हणालो पाय आर वन वर्ग बाय पाय are to वर्ग, हे काय एरिया आहे. एरिया म्हणजे क्षेत्रफळ. पहिल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ ए वन, दुसऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ ए टू आणि पहिल्या वर्तुळाची त्रिज्या आर वन, दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या R two. Pi pi cancel झाले, काय उरलं आपल्याकडे? म्हणजे दोन वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्याच्या त्रिज्येच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढा असतं असं आपल्याला म्हणता येईल. आलं लक्षात तुमच्या? असं होतं. खूपच सोपं आहे. क्षेत्रफळ म्हणलं की फटकन याचा वर्ग करायचा, डोळे झाकून आन्सर द्यायचा. त्यानंतर बघा, दोन वर्तुळाच्या त्रिज्येचे गुणोत्तर पाचा सहा आहे तर परिघाचे गुणोत्तर काय राहील? पाचा सहा, पर्याय क्रमांक एकच राहील.
कारण काय माहित आहे का, क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्रिज्येच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढं असतं, पण परिघाचे गुणोत्तर बरोबर त्रिज्येचे गुणोत्तर म्हणजे काय, दोघांचंही गुणोत्तर समान असतं. कशा कशाचं, वर्तुळाचा परिघ आणि वर्तुळाच्या त्रिज्या यांचं गुणोत्तर कसं असतं, समान असतं. आपण म्हणालो दोन पाय आर वन हा परिघ झाला आपला आणि दुसऱ्याचा दोन पाय are to हा परिघ झाला. दोन दोन गेले, पाय पाय गेले, काय राहिलं R one by R two. म्हणजे त्रिज्येचं गुणोत्तर आणि त्या वर्तुळाच्या परिघाचं गुणोत्तर कसं असतं, सारखंच असतं, समान असतं. म्हणून दोन पाच सहा हेच उत्तर असेल. आलं लक्षात तुमच्या? असं होतं हे गणित आपलं. ठीक आहे, त्यानंतर बघूया ए बी बरोबर पाच तीन, बी सी बरोबर चार सात, तर ए सी बरोबर किती? ए बी सी पाच तीन आणि चार सात असं लिहिले मी, हो की नाही? आता मग काय होईल माहिती आहे का, या दोघांचा गुणाकार करूया वीस, हो ना, नंतर या दोघांचा करूया चार त्रिक बारा आणि नंतर या दोघांचा करूया सात त्रिक एकवीस. चला आपल्याला ए बी सी असं तिघांचं मिळालं तरी हे होतं. आपल्याला काय विचारलं त्यांना, फक्त ए सी बरोबर किती, ए आहे वीस आणि सी किती आहे एकवीस. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर, पर्याय क्रमांक तीनचं उत्तर पाच गुणिला चार. किंवा असं देखील करता येते आपल्याला, ए बाय सी बरोबर ए बाय बी गुणिला बी बाय सी असं होईल का? ए बाय बी किती आहे पाच तीन गुणिला हा किती आहे चार सात, नाही येईल पाच चौक वीस आणि सात त्रिक एकवीस. आलं लक्षात तुमच्या? पण याच्यापेक्षा हे फटकन जमून जात तुम्हाला, लिहिल्याबरोबर, केल्याबरोबर, काढल्याबरोबर, हो ना. असं होतं हे गणित नववा. त्यानंतर दहावं गणित पाहूया. ए बी बरोबर दोनास पाच, बी सी बरोबर दहा तीन, सी डी बरोबर नवास पाच, तर एच डी बरोबर किती, दोन दहा नऊ भागीला पाच तीन पाच, पाच तीन पाच, पाच दोन्ही दहा, बे चार नऊ चौक छत्तीस आले, छत्तीस बाय पंधरा, तीन त्रिक नऊ येईल ना, तीन न भाग जाईल नाही ते, मग काय तीन दोन्ही सात दोन्ही बारा भागीला पाच, पर्याय क्रमांक दोन. असं देखील तुम्हाला करता येतं. पण आता बघा एच डी विचारलं तर असं करता येईल आपल्याला, ए छेद डी बरोबर, ओके नाही, कसं करता येईल ते पाहू आता. आता ही देखील एक पद्धत आहे, ए बी सी आणि डी. ए काय आहे दोन पाच आहे, बी सी काय आहे दहा तीन आहे, सी डी काय आहे नऊ. लक्षात. आता पहिल्यांदा हा तिरपा गुणाकार करूया, दहा दोन्ही वीस दोन वीस नऊ एकशे ऐंशी, हो ना. आता नंबर दोन ला असा उभा आणि हा पाच दहा पन्नास नऊ पाच पंचेचाळीस साडेचारशे, आलं लक्षात? मी उभ्या रेषा लिहितोय बरं का. हा, आता काय करायचं माहितीये का, हा पाच तीन आणि नऊ, पाच त्रिक पंधरा, पंधरा नऊ पस्तीस ने असे, आणि आता हा सगळा पाच त्रिक पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, ओके. आता बघा आपल्याला पंधरा भाग देता येईल, पंधराच्या पटीत आहेत ना हे सर्व, भागून काय होईल, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा नऊ पस्तीस असे आणि पंधरा पाचशे पंच्याहत्तर. बघा आपल्याला एच डी विचारला किती आला बारा पाच. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर कुठलंही गुणोत्तर तुम्हाला काढता येईल. एच सी विचारलं तरी, बी एच डी विचारलं तरी, किंवा या चौघांचंही गुणोत्तर विचारलं तरी देखील तुम्हाला काढता. ओके, पण हे जे आहे हे ते फक्त आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे का, एच डी गुण गुणोत्तर एवढंच काढताना आपल्याला ही पद्धत वापरावी लागेल. काय केलं मी पहिल्यांदा, काय केलं माहिती आहे का, अंश घेतले दोन गुणिले दहा गुणिले नऊ. आता उरले आपल्याकडे छेद पाच तीन आणि पाच, पाच तीन आणि पाच, तीन त्रिक नऊ आणि पाच दोन्ही दहा, बरोबर किती बारा बाय पाच. ओके नाही, पण या पद्धतीने तुम्ही कुठलंही गुणोत्तर काढू शकता, हो ना, कुठलंही गुणोत्तर तुम्ही काढू शकता. ठीक आहे. छप्पन लिटर दुधात छप्पन लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर दोनास तीन आहे. यामध्ये किती प्रमाणात किती दूध टाकले म्हणजे त्यांचे गुणोत्तर पाचास तीन होईल. पाचातून तीन गेले, आठी साती छप्पन आणि तीन एकवीस, एकवीस नाही ना, सत्ते छप्पन आठ दोन सोळा, सत्ते आठ छप्पन दोन सोळा, बघा हे काय होतं, नवीन गुणोत्तर असं केलं होतं. नवीन गुणोत्तर बरोबर किती, पाचास तीन, हो की नाही. आता जुने गुणोत्तर काय आहे, बरोबर किती, दोनास तीन. हा काय झाला याच्यातला फरक, पाचातून दोन गेले तीन राहिले, हा शून्य, फरक झाला की नाही. आता बघा हे तीन आणि ते किती, दोघांची बेरीज. हम्म याची बेरीज करावी लागेल आपल्याला. आठ हा घ्यायचा आहे अंशाला आणि छेदाला पाच आणि तीन आठ गुणीला किती छप्पन, आठी साती छप्पन बरोबर किती सात पाहिजे होता ना, पाच आणि दोन सात, तीन आणि चार पाहिजे होता इथं. छप्पन छप्पन तीना चार आणि पाचा चार पाहिजे होता. ते तर म्हणलं ना इथं काहीतरी चुकलं आपलं. इथे काय पाहिजे होता तीना चार आणि इथे काय पाहिजे होता पाचा चार. हा काय झाला आपला पाचा चार आणि हा काय झाला तीना चार. याच्यातला फरक कितीचा आहे, हा दोन आणि हा शून्य. मग दोन अंशाला लिहूया, या दोघांची बेरीज करा, तीन अधिक चार छेदाला लिहा आणि गुणीला किती लिटर दूध आहे छप्पन, बरोबर काय होईल दोन छेद छप सात गुणीला छप्पन आणि साती आठी छप्पन. आपल्याकडे काय उरला दोन गुणीला आठ बरोबर किती सोळा. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर. लक्षात तुमच्या पर्याय क्रमांक तीनचं उत्तर अशा प्रकारे होते. यातले आपण गुणोत्तर आणि प्रमाणामधले अकरा भाग अकरा प्रकार झाले हो ना. माझ्या मते हे तुम्हाला समजले असतील. काही जर उरलेले असतील किंवा नवीन काही जर भेटले तर निश्चित आपण उद्याच्या तासिकेत त्याविषयी चर्चा करूया. तोपर्यंत यावर पुन्हा प्रॅक्टिस करा, अनेक अनेक उदाहरणं घेऊन प्रॅक्टिस करा की जेणेकरून जेणेकरून काय म्हणता येईल, जेणेकरून तुमच्या ह्या शॉर्ट ट्रिक्स लक्षात राहतील, कायमस्वरूपी लक्षात राहतील. यासाठी प्रॅक्टिस अतिशय महत्त्वाची आहे. तेव्हा अभ्यासाला गॅप देऊ नका, तो वारंवार वारंवार करत राहा, रिवाईज करत राहा, रिव्हिजन करत राहा, म्हणजे तुमचा ते अभ्यास कायमस्वरूपी लक्षात राहील. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन प्रकरण घेऊन नवीन टॉपिकवर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत गुड बाय.